तीन अक्षरी शब्द वाचन आणि लेखन मधला आज आपण पाचवा भाग पाहणार आहोत. तर चला पहिला शब्द लिहूया. वी व वी वला पहिली वेलांटी वी रा ट विराट म्हणजेच विशाल रूप आणि विराट हे एक नाव पण आहे. वी वला पहिली वेलांटी वी रला काना रा ज विराज. विराज पण एक नाव आहे. वला पहिली वेलांटी वी शला काना शा ल विशाल हे पण एक नाव आहे. वी वला पहिली वेलांटी वी वला काना वा न विवान हे पण एक नाव आहे. बघा आज आपण इथे सगळे एका लाईनीमध्ये सगळी नावच आली आहेत नेमके. विवान. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलवर भरपूर साऱ्या प्लेलिस्ट आहेत, तर नक्कीच प्लेलिस्टला व्हिजिट द्या आणि मुलांना शिकवताना काना मात्रा याचा उच्चार करूनच शिकवा. खूप सारे छान छान व्हिडिओ आहेत, त्यामुळे मराठीची प्लेलिस्ट, मॅथची प्लेलिस्ट, इंग्लिशची प्लेलिस्ट, सगळ्या प्लेलिस्ट तुम्ही एकदा जाऊन पहा, तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. पुढचा शब्द लिहूया. उ प ला काना पा स उपास. उपवास आणि उपास. उपास म्हणजे उपासमार होणे, तो शब्द आहे उपास. उ ध ला काना धा र उधार म्हणजेच एखाद्याकडून आपण उसने पैसे घेतो त्याला उधार असेही म्हणतात. मुलांना मराठी प्रत्येक शब्दाचा अर्थही सांगत जा. उ द ला काना दा स उदास. उ घ डा डला काना डा उघडा.
उ न ला काना ना ड उनाड. आपण म्हणतो ना एखाद्या मुलाला की खूप मस्तीखोर असेल, उनाड उनाड का करतो, तर उ न ला काना ना ड उनाड. उ च कला दुसरी वेलांटी की उचकी. उचकी लागणे, हिचकी लागणे असं आपण म्हणतो. वेलांटी आणि उकाराच्या नियमचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, तर तुम्ही नक्की जाऊन ते एकदा पहा. कोणता उकार द्यायचा, कोणती वेलांटी कधी द्यायची याचे सगळे व्हिडिओ आहेत. उ ल टी त्याला दुसरी वेलांटी टी, कधी दुसरी द्यायची वेलांटी, कधी पहिली द्यायची याचे काही नियम असतात, ते मुलांना नक्कीच समजून सांगा. उ पला काना पा य, सुरुवातीलाच तुम्हाला काना मात्रा याचा उच्चार करायचा आहे. एकदा मुलं मुलांना व्यवस्थित समजायला लागलं का तुम्ही बोलला शब्द तर ते तुम्हाला लिहून दाखवणार आहेत. उ कला काना का र उकार, उकार इकार. उघड, उ इथे आपण उघडा लिहिलेलं, इथे आपण उघड, उ घ ड, दरवाजा उघड वगैरे आपण म्हणतो, उघड. उ उपाय लिहिलंय नाही का आपण. उ च उ च क उचक म्हणजे खोल म्हण, खोल एखादी गोष्ट खोलायला म्हण, म्हणायला उचक असंही बोललं जातं, उचक. उ गी गला दुसरी वेलांटी गी च उगीचच. पुढचा शब्द घेऊया. च तला पहिला उकार तू र च तू र. गु ला लला काना ला ब गुलाब, फुल आहे एक रोज, ज्याला इंग्लिशमध्ये रोज म्हणतात. गु गला पहिला उकार गु लला काना ला बला दुसरी वेलांटी बी गुलाबी. गुलाबी म्हणजेच पिंक रंग आहे गुलाबी. मुलांना सांगत जा अर्थ. कु कला पहिला उकार कु द ळ कुदळ, शेतात कामाला येणारी एक हत्यार आहे कुदळ.
कु कला पहिला उकार कु, मला काना मा, र कुमार. अविवाहित मुलांच्या पुढे आपण कुमार हा शब्द वापरतो. कुमार. कु कला पहिला उकार कु, मला काना मा, रला दुसरी वेलांटी री, कुमारी. मुलीच्या पुढे कुमारी लिहितात, जसं मुलाच्या नावाच्या अगोदर कुमार लिहितात. कुमुद. कला पहिली वेलांटी कु, मु मला पहिला उकार मु, कला पहिला उकार कु, मला पहिला उकार मु, द कुमुद. कु कला पहिला उकार कु, नला काना ना, ल कुणाल. आज मी जेल पेनने लिहिते आहे. कुदळ. कुदळ लिहिले आपण. घला पहिला उकार घु, ब ड घुबड. झू, झला पहिला उकार झू, म का झुमका, जो कानात घालतात झुमका. झला पहिला उकार झू, र ळ झुरळ. एक इन्सेक्ट्स आहे झुरळ. झू न का, झला पहिला उकार झू, न का झुणका म्हणजे बेसनला झुणका असंही म्हणतात. तला पहिला उकार तू, ळ स तुळस, तुळशी माता, तुळशी वृंदावन. दुकान, दला पहिला उकार दु, कला काना का, न दुकान म्हणजे शॉप. पुढचा शब्द लिहूया. दु, दला पहिला उकार दु, पला काना पा, र दुपार म्हणजेच आफ्टरनून. रु मला काना मा, ल रुमाल, रुमाललाच हँकी म्हणतात. पुढचा शब्द लिहूया. दु, दला पहिला उकार दु, स रला काना रा दुसरा. दुपार लिहिले आपण.
नु, नाला पहिला उकार नु, स तला काना ता, नुसता. बा, बला काना बा, हला पहिला उकार हु, ली, लला दुसरी वेलांटी ली, बाहुली म्हणजेच डॉल. बला काना बा, हु लला काना ला, बाहुला. बाहुला आणि बाहुली. पुढचा शब्द लिहूया. पला काना पा, हला पहिला उकार हु, नला काना ना, पाहुणा म्हणजेच गेस्ट. आपल्या घरी गेस्ट येतात, पाहुणे, पाहुणा. दु, दुपार लिहिले आपण. दु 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 दु, दला पहिला उकार दु, स रला एक मात्रा रे, दुसरे. एखादी गोष्ट दुसऱ्याची असते वगैरे आपण असं म्हणतो, दुसरे. पु, पला उकार पहिला उकार पु, जला काना जा, रला दुसरी वेलांटी री, पुजारी. मंदिरात जे ब्राह्मण असतात त्यांना पुजारी असंही संबोधतात. पु रु श, पुरुष म्हणजेच मेल. पुढचा शब्द लिहूया. फू, फला पहिला उकार फू, ग डला दुसरी वेलांटी डी, फुगडी. सु, सला पहिला उकार सु, पला काना पा, रला दुसरी वेलांटी री, सुपारी. सुपारी आपल्याला देवपूजेमध्ये आपण सुपारी मांडत असतो, सुपारी. तुतारी, तला पहिला उकार तू, तला काना ता, रला दुसरी वेलांटी री. तुतारी हे एक वाद्य आहे संगीतातलं. सु, सला पहिला उकार सु, म न, सुमन हे एक नाव आहे. पुढचा शब्द लिहूया. हु, हला पहिला उकार हु, शला काना शा, र, हुशार. आपण एखाद्याला म्हणतो हा हुशार आहे, बुद्धिमान आहे, क्लेव्हर आहे, हुशार. उदार, उ दला काना दा र, उदार म्हणजेच एक मन मोकळेपणा असलेला व्यक्ती, उदार.
मला पहिला उकार मु स ळ मुसळ, ज्याच्यात कांडतात. मुकुट, मला पहिला उकार मु, कला पहिला उकार कु ट मुकुट. राजाच्या डोक्यावर जो हे असतो त्याला मुकुट असं म्हणतात. बघा, आज आपण एवढे सारे शब्द पाहिले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.